Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायतच्या महिला सरपंचपती अरुण पवार आणि ग्रामसेवक शिवाजी पटेकर यांच्या मनमानी कारभाराविरोधामध्ये ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सदस्य यांनी 13 ऑगस्ट रोजी राहुरी येथील पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं होतं. मात्र आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. या आंदोलनास आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भेट दिली आहे आणि संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करावी, अन्यथा मी देखील उपोषणाला बसेल असा इशारा दिलाय. तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंचपती अरुण पवार आणि ग्रामसेवक शिवाजी पटेकर हे मिळून मंजूर नसलेल्या कामाची बिलं मंजूर करणं, तसेच ठाकरवाडी, म्हैसगाव, विधाटे वस्ती या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईनची चौकशी व्हावी, यासह स्ट्रीट लाईटची बोगस बिलं मंजूर केल्याबाबत देखील चौकशी व्हावी, तसेच सरपंचपती ग्रामसेवकाला हाताशी धरून मनमानी कारभार करत आहे त्याची चौकशी व्हावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. तसेच आमदार प्राजक्त तनपुरे यांनी संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी होऊन ग्रामसेवकास निलंबित करावं आणि सरपंच पतीवरती कारवाई करावी, अन्यथा मला देखील उपोषणाला बसावं लागेल असा इशारा दिलाय. उपोषणस्थळी उपसरपंच शशिकांत गागरे, म्हैसगाव ग्रामपंचायत सदस्य भीमाशंकर दुधाट, शिवाजी बर्डे, रंजना विधाटे, प्रमिला पारधी तसेच वंदना जाधव, नामदेव जाधव, नानासाहेब विधाटे, भानुदास जाधव, एकनाथ विधाटे, रावसाहेब विधाटे, अशोक करडे तसेच विलास गागरे आदी यावेळी उपस्थित होते. तसेच या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं आश्वासन गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांनी उपोषणकर्ते आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांना दिलं आहे. त्यामुळे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय.
म्हैसगाव ग्रामपंचायत मधल्या सरपंचांच्या पतींबद्दल आणि तिथल्या ग्रामसेवकांबद्दल सर्व बरेचसे ग्रामपंचायतीचे सदस्य या ठिकाणी आज धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. गेले कित्येक दिवसापासून सातत्यानं ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या कारभाराविषयी, विशेषतः त्यांचे पती तिथं हस्तक्षेप करून कारभार करतात अशा आणि गंभीर स्वरूपाच्या अनियमिततेच्या बद्दलच्या तक्रारी माझ्याकडे येत होत्या. यांनी पंचायत समितीमध्ये देखील बीडीओकडे असतील, इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सातत्यानं तक्रारी केलेल्या आहेत.
पण मात्र या तक्रारींची योग्य अशी दखल काही घेतली जात नाही. आपण जर काही मुद्दे बघितले तर अत्यंत गंभीर मुद्दे आहेत की बाबा एखादी पाईपलाईन टाकली, कागदोपत्री दाखवली, प्रत्यक्षात पाईपलाईन टाकली नाही आणि बिलं काढून घेतलेली आहेत. काही काही ठिकाणी स्ट्रीट लाईटचा ठराव नसताना शेवटी बॉडी निवडून आलेले सदस्य मेजॉरिटीने ठरवतात की कुठलं काम केलं पाहिजे, कुठलं नाही केलं पाहिजे. ठराव न घेताच काम त्या ठिकाणी मंजूर केलं, त्याची बिलं काढली. अशा अत्यंत म्हणजे गंभीर स्वरूपाच्या अनियमिततेच्या तक्रारी इथं केलेल्या आहेत. आणि गेले 4-5 महिन्यापासून कागदी अर्ज देऊन देखील कुठल्याही प्रकारचं चौकशी पंचायत समितीने या गोष्टीची केली नाही आणि अखेर इथं त्या सर्व सदस्यांना आज धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. मी देखील 10-12 दिवसापूर्वी माझ्याकडे आले असताना मी पंचायत समितीमध्ये बैठक घेतली आणि याची चौकशी करण्याची मागणी केली. तर आता चौकशी समिती स्थापन झालेली आहे. पण मात्र अशा पद्धतीनं तिथं बसलेले भारतीय जनता पक्षाचे सरपंच आहेत आणि त्यांची एक कार्यपद्धतीच आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत की काम काय करायचं नाही, पण विरोधकांवरती ईडी लावा, भानगडी करा, ही चौकशी लावा, ती करा आणि त्यांना पदावरनं काढा, अशा स्वरूपाच्या त्रास देण्याच्या भूमिका जास्त, लोकांची कामं मात्र काय होत नाहीत. हे भाजपचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळं असंच आहे. आणि म्हणून खरं इथं याच्यातले बरेचसे सदस्य पहिल्यांदा निवडून आलेले आहेत. लोकांची कामं करण्याची त्यांची मनापासून इच्छा आहे. अक्षरशः इथं इतके गंभीरतेने दाखवलंय, घरकुलाचे प्रस्तावावरती सह्या नाहीत, दलित वस्तीचे प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सबमिट करायचे आहेत, गावाचा विकास करण्याची यांची इच्छा आहे, पण अक्षरशः ग्रामसेवक त्याच्यावरती सह्याच करत नाही. म्हणजे इतकं राजकारण खालच्या थराला जाऊन या म्हैसगाव गावाला वेठीस धरण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडनं केलं जातंय आणि कदाचित त्यांची वरती सत्ता असल्यामुळे अधिकारी देखील घाबरत असावेत असा आमचा अंदाज आहे. पण इथं आम्ही आता सांगितलं की लवकरात लवकर चौकशी पूर्ण करण्याचं त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे आणि चौकशीत दोषी आढळल्यास त्या ग्रामसेवकाचं निलंबन झालं पाहिजे अशी आता आमची मागणी. त्यांनी आता बीडीओ साहेबांनी चौकशी समिती लगेच तिथं जाऊन चौकशी करेल असं आम्हाला आश्वासित केलंय. पण तरी देखील या सध्याच्या सरकारमध्ये जे काय काम करण्याची पद्धत आहे, आपल्याच पक्षातले जे चुकीचं काम करतात त्यांना पाठीशी घालणं हे भाजपची कार्यपद्धती खालपासून वरपर्यंत आहे. पण मात्र योग्य न्याय म्हैसगावच्या जनतेला मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ त्या ठिकाणी बसणार नाही. स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याकरता जर गावातल्या ग्रामस्थांना वेठीस धरलं जात असेल, अरे शबरी योजनेचे घरकुलं बिचारे आमच्या आदिवासी समाजाचे लोक आहेत, त्यांच्या घरकुलाचे प्रस्ताव जर तुम्ही लवकर पाठवत नाहीत, आमच्या रमाई घरकुल असतील, शबरी घरकुल असेल, म्हणजे दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, ते प्रस्ताव लवकर येत नाहीत. दलित वस्तीमधल्या जिल्हा परिषदेने प्रस्ताव मागितले दलित वस्तीचे, तर ग्रामसेवक सह्याच करत नाही, ते प्रस्तावच जर गेले नाही तर म्हैसगाव मधली जनता विकासापासून त्या ठिकाणी निमकणार आहे आणि याला जबाबदार सरपंच आणि ग्रामसेवक आहेत. आणि म्हणून इथं स्वतःचं राजकारण भाजत बसण्यापेक्षा लोकांच्या साठी हे काम करणारी ही सगळी मंडळी या ठिकाणी आज धरणे आंदोलनावर बसण्याची वेळ त्यांच्यावर आली, हे दुर्दैव आहे. इथं बीडीओंना मी मगाशी सांगितलं, त्यांनी देखील आश्वासित केलंय की आम्ही एक दोन दिवसामध्ये त्यांची चौकशी पूर्ण करू आणि चौकशीमध्ये काय आढळलं त्याच्यावर कारवाई करू असं आश्वासन मिळाल्यामुळं मला बघू आता उद्या काय होतं.
सरपंच पतीवर आरोप झालाय की ते मनमानी कारभार करतात, त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
बरोबर आहे ना. मग आता महिलांना तिकडं महिलांना फार विधानसभेत आणि संसदेत आपण पाठवायचं बिल आणलेलं आहे. इथं मात्र जर पतीच जर त्यांचं हे करत असतील तर मोठी गंभीर बाब आहे. त्याच्यावरती चौकशीमध्ये समोर येईल काय आहे ते.
आमच्या म्हैसगावमध्ये गेल्या 4-5 महिन्यापासून आम्ही वेळोवेळी प्रशासनाला, पंचायत समितीला निवेदन देतोय की आम्हाला कायमस्वरूपी ग्रामसेवक द्या. जे ग्रामसेवक देतात ते तात्पुरते एक एक 15-15 दिवसाचे देतात आणि ते पण वेळेवर म्हैसगावमध्ये उपस्थित नसतात. आज म्हैसगावमध्ये इतकी दुर्गंधी, गटर पूर्ण पॅक झालेले आहेत. त्यानंतर दलित वस्तीचे काही आमचे प्रस्ताव असतील, दलित वस्तीचे एकही प्रस्ताव या वर्षीचा मंजुरीसाठी गेलेला नाही. त्यानंतर म्हैसगावमधील अनेक घरकुलाचे लाभार्थी शबरी आणि रामाई आवास यांच्यावरती ग्रामसेवक इथं उपस्थित नसल्यामुळं तर ते प्रस्ताव अधुरे आहेत. तसेच म्हैसगावमध्ये ग्रामपंचायत जे सदस्य आहेत, उपसरपंच व सदस्य यांना कधी सरपंच व पती अरुण एकनाथ पवार हे वेळोवेळी आडकाठी आणतात. ग्रामपंचायत सर्व कारभार अरुण एकनाथ पवार हे हाकतात. सरपंच उपसरपंचावर खूप म्हणजे अन्याय करतात. कधी मीटिंगमध्ये त्यांना त्यांचे विषय मंजूर करून देत नाही. समाज जे वेळोवेळी जे प्रस्ताव असतील ते कधी मंजुरी त्यांची वेगळीच मंजुरी देत असतात. कोणतेच प्रस्ताव हे मंजुरी घेत नाही आणि तात्काळ त्यांच्या पद्धतीने ते अरुण एकनाथ पवार आणि सुजाता पवार हे करत असतात आणि गावामध्ये अतिशय हुकुमशाही पद्धतीने दहशत करत आहे अरुण एकनाथ पवार. त्यामुळे यांच्यावरती प्रशासनाने तात्काळ चौकशी करावी आणि कारवाई करावी यासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन आज पंचायत समिती कार्यालयावर करत आहोत. त्यामुळे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
म्हैसगाव चे काही सदस्य आणि ग्रामस्थ आज उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. तर पंचायत समितीमार्फत आम्ही त्यांनी जे केलेले आरोप आहेत त्याच्या संदर्भात एक समिती नेमलेली आहे. त्या समितीच्या तपासामध्ये ज्या पद्धतीनं काही गोष्टी आढळल्या तर तशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही जिल्हा परिषदकडे पाठवू.
महिला सरपंचाचे पती तिथं लुडबुड करतात अशी त्यांची म्हणणं आहे. तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार?
जर तिथं काही तथ्य आढळलं तर त्यांच्यावर कारवाई नक्की केली जाईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.